अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कासव आपल्या घरात ऑफिसमध्ये ठेवण्याचे काय फायदे होतात आणि कासव कोणत्या दिशेस ठेवावा. हिंदू धर्मात कासवाला अत्यंत महत्त्व आहे. घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ऑफिसमध्ये कासव ठेवणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. कासव खूप पवित्र मानले गेले आहे. कासव या प्राण्याला विष्णूचा अवतार मानतात. समुद्रमंथनानंतर विष्णूंनी कासवाचे रूप घेत अवतार घेतला होता. आपण पाहूया कासव घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवल्यास त्याचे काय फायदे होतात. कासव घरात ऑफिसमध्ये ठेवल्यास तो योग्य दिशेला ठेवला तर त्याचे आपल्याला फायदे पाहायला मिळतात, परंतु त्याची दिशा योग्य नसेल तर आपल्याला अशुभ परिणाम देखील कधीकधी पाहायला मिळतात. आपण आपल्या कामाच्या ठिकाणी ऑफिसमध्ये किंवा तुम्ही जिथे काम करता आहात तिथे चांदीचे कासव ठेवले तर व्यवसायात प्रगती होते व स्थिरता राहते. तुम्हाला नोकरी मिळत नसेल, करिअरमध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल तर काळ्या रंगाचे कासव उत्तर दिशेस ठेवा. यामुळे करिअरमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. काही दाम्पत्यांना लग्नाला बरीच वर्ष होऊन देखील मूल होत नाही, तर तुम्ही मादी कासव घरी आणायचे आहे. मादी कासव म्हणजे ज्या कासवाच्या अंगावर पिल्लं असतील असे कासव घरी आणलं तर त्या दाम्पत्याला संतान सुख लवकर मिळतं. घरात सतत वादविवाद होत असतील तर लाकडापासून बनवलेलं कासव घराच्या लिव्हिंग रूममध्ये ठेवा. यामुळे घरात वादविवाद होणार नाहीत आणि एकमेकांमध्ये प्रेम वाढू लागेल. घरात क्रिस्टल कासव ठेवल्यास घरा धनाच्या सर्व समस्या दूर होतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारास पश्चिम दिशेस कासव ठेवल्यास सुरक्षा मिळते. क्रिस्टल कासव दक्षिण पश्चिम दिशेस ठेवावे. काचेचे कासव पाणी भरून ठेवल्यास घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते आणि सुखशांती मिळते. तुम्ही तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.